तर मित्रांनो, तुमचे जर शॉर्ट्स व्हिडिओ व्हायरल होत नसतील तर त्याच्यासाठी मी एक जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहे मित्रांनो. ती जर ट्रिक तुम्ही तुमच्या शॉर्ट व्हिडिओवरती जर अप्लाय केली तर 100% सांगतो मित्रांनो, तुमचे व्हिडिओ शॉर्ट जो व्हिडिओ आहेत ते व्हायरल होणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, ती सिक्रेट ट्रिक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती जास्तीत जास्त डेलीचे किती short video अपलोड केले पाहिजेत हे सुद्धा सांगणार आहे आणि दररोज short video अपलोड करायचे का नाही हे सुद्धा सांगणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या शॉर्ट व्हिडिओची जी टायमिंग आहे अपलोड करायची, तर ती टायमिंग आपल्याला कोणती ठेवायची आहे मी तुम्हाला सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप नका करून, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. तर चला, जराही वेळ न घालवता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, ती ट्रिक सांगण्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की पहिली गोष्ट म्हणजे काय की यूट्यूबवरती आपण किती शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केले पाहिजेत. तर मित्रांनो, आपण यूट्यूब वरती जास्तीत जास्त 3 short video upload करू शकतो. 1 करू शकतो, 2 करू शकतो, 3 करू शकतो, पण 3च्या वरी सुद्धा करू शकतो. पण काय होतं मित्रांनो, यूट्यूबचा असा नियम आहे की युट्यूब काय करतं, 3च व्हिडिओला जास्त प्रमोट करतं. म्हणजे काय करतंय, त्या 3 शॉर्ट व्हिडिओचं जास्त इम्प्रेशन पाठवतं. नंतर जर आपण काय केलं, चौथा व्हिडिओ जर अपलोड केला चॅनलवरती short video, तर काय होतं मित्रांनो, त्यानंतर तो चौथा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचं इम्प्रेशन युट्यूब जास्त लोकांपर्यंत पाठवत नाही, म्हणजे तो व्हिडिओ आपला चालत नाही. त्यामुळे जर तुम्हाला यूट्यूबवरती शॉर्ट टाकायचे असेल, तुमचं जर स्पेशल शॉर्ट यूट्यूब चॅनल असेल आणि तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ थ्रू जर तुमचं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करायचं असेल मित्रांनो, तर जास्तीत जास्त तुम्ही 3 यूट्यूबवरती शॉर्ट्स अपलोड करू शकता. त्याच्यानंतर आहे मित्रांनो की आपल्याला शॉर्ट व्हिडिओची टायमिंग कोणती ठेवायची आहे. जर टायमिंग जर बघितलं मित्रांनो, तर आपण टायमिंग आपल्याला काय करायचं आहे, दुपारची नाही ठेवायची टायमिंग. एक तर काय करायचं आपल्याला, एक तर सकाळी 6-7च्या दरम्यान जर टाकला आपण तर काय होतं मित्रांनो, सकाळी सकाळी सगळे म्हणजे सकाळी सकाळी उठून लोक काय करतात, सर्वजण डायरेक्ट मोबाईल बघतात. त्याच्यामुळे सकाळी सर्व जी ऑडियन्स असते आपली, ती सर्व ऑडियन्स एक ॲक्टिव्ह राहते. त्याच्यानंतर आपल्याला एक संध्याकाळचा जर टाइम म्हणला तर एक 5च्या नंतर तुम्ही 5 ते 6 या दरम्यान तुम्ही short video upload करू शकता. कारण या दरम्यान काय असतं, सर्व काही सरकारी कर्मचारी वगैरे, शाळेतील मुले वगैरे सर्व काही शाळेमधून घरी आलेले असतात आणि नंतर घरी आल्याच्या नंतर एकदम रिलॅक्समध्ये बसून मोबाईल पाहत असतात, short video पाहत असतात. त्याच्यामुळे एक सकाळी किंवा मग संध्याकाळी हे 2 टाइम खूप जबरदस्त आहे मित्रांनो. दुपारच्या टायमिंगमध्ये आपल्याला short video जास्त टाकायचे नाही, कारण की दुपारच्या टायमिंगला जास्त ऑडियन्स अवेलेबल नसते, त्याच्यामुळे सर्व काही कामामध्ये लोक असतात. त्याच्यामुळे एक तर सकाळी टाकायचं किंवा मग संध्याकाळी टाकायचं. हे 2 जे टाइम आहेत मित्रांनो, हे सर्वात बेस्ट टाइम आहेत short video अपलोड करण्यासाठी. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की आपले यूट्यूब शॉर्ट व्हिडिओ ते व्हायरल कसे करायचे. तर मित्रांनो, व्हायरल कसे करायचे त्याच्याविषयी मी एक जबरदस्त ट्रिक तुम्हाला सांगतो. ती जर ट्रिक तुम्ही तुमच्या व्हिडिओवरती जर अप्लाय केली तर 100% तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येणार मित्रांनो. तर अप्लाय कशी करायची मित्रांनो, सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे काय की जेव्हा आपण युट्यूब शॉर्ट अपलोड करतो, short video आता आपण 9 सेकंदापासून ते 60 सेकंदापर्यंत टाकू शकतो, 1 मिनिटापर्यंत टाकू शकतो किंवा 3 मिनिटापर्यंत सुद्धा short video टाकू शकतो. उभा जर व्हर्टिकल जर बघितलं आपण 3 मिनिटापर्यंत पण टाकू शकतो. पण मित्रांनो, आपल्याला शॉर्ट किती मिनिटापर्यंत टाकायचा आहे आणि आपली जी ऑडियन्स आहे, आपले जे सबस्क्रायबर लोक आहेत ते आपला शॉर्ट किती मिनिटापर्यंत बघत आहेत, त्याचं ॲव्हरेज किती आहे, त्याची टक्केवारी किती आहे, 90% बघत आहेत का, 100% बघत आहेत का, 110, 120, 150 पर्यंत बघत आहेत. हे जर तुम्ही पॉईंट लक्षामध्ये घेतला मित्रांनो तर 100% तुमचे short video व्हायरल होतात. आता मी तुम्हाला ट्रिक कशी सांगतो. समजा तुम्ही जर 20 सेकंदाचा डेलीचा 20-25 सेकंदामध्ये जर जवळपास जर तुम्ही व्हिडिओ बनवत असाल आणि तो जो short video आहे तुमचा ते लोक जर 25 सेकंद, 30 सेकंद, 35 सेकंदापर्यंत तो व्हिडिओ बघत असतील मित्रांनो तर 100% तुमचा तो short video व्हायरल होतो. आणि तोच जर व्हिडिओ तुमचा 20-25 सेकंदाचा जर लोक 10 सेकंद, 15 सेकंद जर बघत असतील मित्रांनो तर तुमचा तो शॉर्ट जो व्हिडिओ आहे तो चालणार नाही. तुम्हाला त्याच्यासाठी काय करावं लागेल, जर तुमच्या 15 सेकंदापर्यंत जर व्हिडिओ बघत असतील लोक तर आपल्याला काय करायचं आहे, 10 ते 15 सेकंदामध्ये काय करायचं आहे, short video बनवून बघायचा आहे. short video जर बनवला मित्रांनो तर त्याच्यानंतर काय होईल, तुमचा जो तो short video आहे तो लोक काय करतील, ऑडियन्स काय करेल, एक 20 ते 25 सेकंदापर्यंत जेव्हा बघल म्हणजे ऑडियन्स रिटेन्शन एक 100 ते 150% जेव्हा येईल आपलं तेव्हा आपला 100% व्हिडिओ व्हायरल होत असतो मित्रांनो. हा पॉईंट आपल्या लक्षामध्ये घ्यायचा आहे. म्हणजे जेवढा आपण short video लहान बनवील आणि त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये असं नाही की क्वालिटी नसली पाहिजे, शॉर्ट व्हिडिओमध्ये क्वालिटी असली पाहिजे. कमीत कमी 100 ते 150 ॲव्हरेज जर आलं मित्रांनो, 150 ॲव्हरेज म्हणजे कसं की 100, तर मित्रांनो 150 ॲव्हरेज म्हणजे कसं की व्हिडिओ जर समजा short video प्ले केला आपण, कधी कधी काय होतं की एकच short video आपण परत परत 2 वेळेस बघतो. 2 वेळेस म्हणजे काय का बघतो, त्यांचं काय होतं मित्रांनो, त्याचं जे ॲव्हरेज आहे ते ॲव्हरेज काय होतं, डबल नाही होतं. डबल म्हणजे 200% ॲव्हरेज होतं. 100% एकदा वॉच होतं आणि परत एकदा 100% वॉच होतं, म्हणजे 200% काय होतं त्याचं वॉच होतं. त्याच्यामुळे काय होतं, तो शॉर्ट व्हिडिओ मिलियनमध्ये जातो. आणि एकदा शॉर्ट व्हिडिओ मिलियनमध्ये 1, 2, 1, 4, 5 गेले तर तुमचं चॅनल जे आहे मित्रांनो ते मॉनिटाईज होतं. हा पॉईंट तुम्ही लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. किती पण मिनिटाचे short video नका बनवू, एक कोणी कोणी 1 मिनिटं, 1.5 मिनिटं, 2 मिनिटापर्यंत short video बनवतात, पण ते short video चालत नाही मित्रांनो. कारण की का त्याला ॲव्हरेजच जास्त येत नाही. शॉर्ट व्हिडिओचं नावच काय आहे की शॉर्ट, एकदम शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवायचे आणि जास्त व्ह्यूज छापायचे मित्रांनो. तुम्हाला ऑडियन्स रिटेन्शन जर जास्त आलं तर 100% तुमचा तो short video व्हायरल होतो मित्रांनो. तर हीच होती ट्रिक मित्रांनो, ही ट्रिक तुम्ही वापरून बघा. जर तुम्ही शॉर्ट जर मोठाले बनवत असाल तर शॉर्ट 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 व्हिडिओ बनवा, नक्कीच तुमच्या व्हिडिओला सुद्धा व्ह्यूज येतील. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये क्वालिटी ठेवा, जेणेकरून तुमचे व्हिडिओ परत परत वॉच केले पाहिजेत. परत परत जर वॉच केले तर 100% तुमचा short video व्हायरल होतो. एवढं बोलून इथं थांबतो मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल जर नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.